एका तरुणासोबत भर बाजारात हृदयद्रावक घटना घडली. एका गरम तेलाच्या कढईत तरुण पडल्याने गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना रामटेक तालुक्यातील नगरधन येथे शनिवारी झालेल्या आठवडी बाजारात घडली. प्रशांत कुंवरलाल मसुरके, वय वर्ष पंचवीस असे या तरुणाचे नाव असून तो नगरधन परिसरातील रहिवासी होता. मिळालेल्या माहितीवरून नगरधन बाजारात शनिवारी आठवडी बाजार भरतो. याच बाजारात विक्की जनबंधू नावाच्या व्यापाऱ्याने नाश्त्याचे दुकान लावले होते. दरम्यान तो भजी विक्रीसाठी गरम तेल कढईत तापवत होता. त्यावेळी प्रशांत मसुरके हा तरुण दारूच्या नशेत तेथे आला. त्याने विक्रेत्याकडे भजी मागितली. मात्र त्याचा तोल जाऊन तो थेट गरम तेलाच्या कढईत पडला. अचानक घडलेल्या या घटनेने बाजारपेठेत क्षणभर गोंधळ उडाला. स्थानिक नागरिक आणि दुकानदारांनी प्रशांतला बाहेर काढून उपचारासाठी रामटेक उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रशांत गंभीर भाजल्यामुळे त्याला नागपूरच्या रुग्णालयात हलवण्यात आले. तेथे डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार करावयाला सुरुवात केली. मात्र रविवारी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेने नगरधन बाजारात हळहळ व्यक्त केली जात असून प्रशांतच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.